लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी वास्तू टिप्स. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये वास्तूशी संबंधित दोष असतात. समस्या, रोग आणि आर्थिक नुकसान याचा पिच्छा सोडत नाही. अनेक वेळा अपेक्षेप्रमाणे फळ मिळत नाही. वास्तुशास्त्राचे काही सोपे उपाय. घरात हळद मिसळलेले पाणी शिंपडा. वास्तूनुसार सकाळी साफसफाई केल्यानंतर पाण्यात हळद टाका. हे पाणी सुपारीच्या पानाच्या साहाय्याने संपूर्ण घरात फवारावे. यामुळे घरात शांती राहते. गंगाजल शिंपडल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. धार्मिक पुस्तके किंवा धार्मिक ग्रंथ गादीखाली ठेवू नयेत. वास्तूनुसार धार्मिक पुस्तके, धार्मिक ग्रंथ कुठेही ठेवणे अशुभ मानले जाते. देवघरात विशेष ही एक काळजी घ्या. वास्तूनुसार घरातल्या मंदिरात नेहमी साजूक तुपाचा दिवा लावावा. घरात प्रत्येक भागात घंटानाद फिरायला हवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. शंख फुंकल्याने वास्तुदोष निर्माण होत नाहीत आणि ते दूर होण्यास मदत होते. पूजा झाल्यानंतर अर्पण केलेले फुलांचे हार दुसऱ्या दिवशी काढून टाकावेत आणि त्या जागी नवीन फुलांचे हार करावेत. देवांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर शिळे हार ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतात. दाराजवळ झाडू कधीही ठेवू नका. वास्तूनुसार झाडू कधीही दाराजवळ ठेवू नये. झाडू पुन्हा पुन्हा पायावर आदळल्यास आर्थिक नुकसान होते. चुकूनही झाडूवरती जड वस्तू ठेवू नका अथवा झाडूवरती कचरा ठेवू नका. घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर अगदी सहज झाडूवरती पडेल अशा ठिकाणी झाडू ठेवू नका. त्यामुळे आर्थिक नुकसान होते. झाडू नेहमी लपवून ठेवावा, जो सहज इतरांच्या नजरेला पडणार नाही. घरातील चित्रे, फोटो नेहमी मनाला सुखावणारे असावेत. घरातल्या भिंतीवर नेहमी सुंदर हिरवाईने भरलेले आणि मनाला प्रसन्न करणारे अशी चित्रे असावीत.
सर्व सदस्यांना होणाऱ्या मानसिक समस्यापासून आराम मिळतो. दक्षिणेकडे डोके ठेवून झोपा. रात्री झोप येत नसेल, चिडचिड होत असेल तर दक्षिणेकडे डोके ठेवून झोपावे. यामुळे स्वभावात बदल होईल आणि निद्रानाशाची समस्या सुधारेल. घराचे मुख्य प्रवेशद्वाराला दोन्ही बाजूने अशोकाची झाडे लावावीत. तर उत्तर पूर्व दिशेला कधीही कचरा साचू देऊ नका. जड वस्तू आणि यंत्रसामग्री इकडे तिकडे ठेवू नका. वास्तूनुसार तुमच्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्यद्वाराच्या प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूला अशोकाची झाडे लावावीत. श्रीयंत्र हे लक्ष्मीचे दाता आहे. शुभ मुहूर्तावर स्फटिक श्रीयंत्राची स्थापना ईशान्य दिशेच्या कोपऱ्यात किंवा ब्रह्मस्थळावर करा. यामुळे श्रीयंत्र लक्ष्मीचे दाता आहे, त्यामुळे काही प्रमाणात वास्तुदोष दूर होतात आणि आपली आर्थिक समस्याही दूर होण्यास मदत होते. दररोज तुळशीची पूजा करावी. घराच्या ईशान्य दिशेला तुळशीचे रोप लावावे किंवा ते पूर्व दिशेला असेल तरी ठीक आहे. रोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. तुळशी हे देवी लक्ष्मीचे रूप आहे. घरातील सुख शांतीसाठी आपण नेहमी नियमित तुळशीची पूजा प्रार्थना केली पाहिजे. वाळलेली फुले घरात ठेवू नका. वास्तूनुसार घरात सुकलेली वाळलेली फुले ठेवू नका. फुलदाण्यांमध्ये बऱ्याच वेळा सुकलेली फुले ठेवलेली असतात, तर ती सुकलेली फुले काढून टाकून नवीन फुले त्या ठिकाणी ठेवा आणि वाळलेली फुले काढून टाका. व्हिडिओ आवडली असल्यास नक्की लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.